श्री स्वामी समर्थ. तर उद्या 5 जून म्हणजे पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्या 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 वाजता सुरू होईल. त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 वाजता संपेल. आता आज आपण बघणार आहोत अमावस्यासाठी ज्येष्ठ महिन्यातील महत्त्वाची अमावस्या आहे ही. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की ही दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. यंदा ज्येष्ठ अमावस्या 6 जून 2024 रोजी साजरी केली जाईल. आता त्यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. त्या दिवशी आपण पितृदोष आपल्याला असेल तर तो संपण्यासाठी आपण काय उपाय करायचे ते बघणार आहोत. या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रामध्ये देखील अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया पितरांना प्रसन्न करण्याचे सोपे उपाय. तर आपल्याला पहिला उपाय बघायचा आहे, काळे तीळ आपल्याला अर्पण करायचे. असे मानले जाते की ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्याला पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तिसरा उपाय म्हणजे ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी सुके नारळ घ्यायचे, ते नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषापासून देखील मुक्ती आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे आपण एक छोटीशी माहिती बघितली आहे की ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी आपण पितरांचा दोष असेल तर आपण त्यासाठी काय उपाय करायला पाहिजे. अशा प्रकारे मी छोटेसे सोपे उपाय सांगितले, तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.